MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. विदर्भ आणि मराठवाड्यात दुसऱ्या टप्प्यात होत असलेल्या निवडणूक प्रचारांच्या तोफा आज थंडावणार आहेत. येथील मतदारसंघात 26 एप्रिल रोजी मतदान होत असून तत्पूर्वी बड्या नेत्यांनी प्रचाराच्या मैदानातून आरोप प्रत्यारोपांची मालिकाच लावली आहे. अमरावतीमध्ये आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि काँग्रेस नेते राहुल गांधींची सभा होत आहे. तर परभणीमध्ये शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरेंची मंगळवारी सभा पार पडली. या सभेतून भर पावसात उद्धव ठाकरेंनी परभणीकरांना साद घालताना समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करण्याचं आवाहन केलं. उद्धव ठाकरेंच्या या सभेतील विधानावर रासपचे प्रमुख आणि परभणीतील महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांनी प्रत्युत्तर दिलं आहे. यावेळी विजयाचा विश्वास व्यक्त करताना मोठी घोषणाच केली. दुसऱ्या टप्प्यातील मतदानासाठी आज प्रचाराचा शेवटचा दिवस असून सभांचा धडाका सुरूच आहे. त्याच पार्श्वभूमीवर महादेव जानकर यांनी उद्धव ठाकरेंच्या परभणीतील सभेला प्रत्युत्तर दिलं. उद्धव ठाकरे यांना शेतकऱ्यांचं पोरगं मुख्यमंत्री झालेलं आणि माझ्यासारखा बहुजन पोरगा खासदार झालेला देखवत नाही, असा सवाल महादेव जानकर यांनी विचारला. तसेच 26 एप्रिल नंतर मी राज्यभरात उद्धव ठाकरेंच्या विरोधात रान पेटवणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. MAN CHOUFER NEWS. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.